बातमी पुण्यातून आहे. पुण्यातल्या नवले पूल परिसरात पुन्हा स्थानिकांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. नन्हे गावातल्या नागरिकांनी आता नवले ब्रिज ते कात्रज बोगदा हा मृत्यूचा सापळा बनल्याच्या निषेधार्थ अनोखा आंदोलन पुकारलंय. यमराज आणि अपघातग्रस्त माणसाचे प्रतिकात्मक दर्शन घडवत हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या मार्गावरील सततच्या अपघातांकडे सरकारनं तातडीनं लक्ष द्यावं, ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दररोज जीवघेणे अपघात होत असलेल्या या मार्गावर प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात नागरिकांचा संताप आता उफाळून आलाय. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, हे अनोखं आंदोलन आता पाहायला मिळत आहे.
आणि खरं तर पुण्यातील नवले पुलावरती सातत्याने जे अपघात होत आहेत त्याच्या विरोधात आता नागरिक पुन्हा एकदा संतापलेले आहेत. कारण जो भीषण अपघात काही दिवसांपूर्वी झालेला होता नवले पुलावरती, त्यानंतर उपाययोजना म्हणजे तिकडे वेग मर्यादा कमी करण्यात आलेली होती, 60 ची 30 करण्यात आलेली होती आणि त्यानंतर जो दंड आहे स्पीड गन्सच्या मार्फत जो दंड थोपवण्यात येतो ते फक्त स्पीड गन्स बसवण्यात आले. तर त्याच्या विरोधात देखील नागरिक काहीसे संतापलेले आपल्याला दिसून येत आहेत. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की जो सातत्याने जे अपघात होत आहेत नवले पुलावरती त्याच्यावरती ठोस उपाययोजना हवेत, दंड नको. आणि त्यामुळे हे जे नागरिक आहेत ते रस्त्यावरती उतरून आंदोलन करतात. अनोखं आंदोलन तिकडे पाहायला मिळाले. एक जखमी माणसाची प्रतिकृती तिथे तयार करण्यात आलेली होती. तर त्यासोबतच एका माणसाने यमराजचं वेशभूषा देखील तिथे साकारलेली होती. तर एकंदरीतच हे अनोखं आंदोलन होतं, पण जो रोष आपल्याला पाहायला मिळतोय तो पिकेला पोहोचलेला पाहायला मिळाला. कारण नवले पुलावरती सातत्याने अपघात होतात, त्यावरती ठोस असा उपाय काही सरकारकडनं किंवा प्रशासनाकडनं करण्यात नाही येते. दीपाली.
निश्चितच रेवती, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.